नमस्ते मैत्रिणींनो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. अं, तुम्ही आम्हाला बघताय, आम्ही तयार होऊन चाललो आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही कुठे चाललो आहोत तयार होऊन, तर आम्ही जात आहोत माननीय आशिष शेलारजी यांना bhaubeej करण्यासाठी. ते दरवर्षी आम्हाला भाऊबीजसाठी सेविका आणि मदतनीस यांना इन्व्हाइट करतात. सो ह्याही वर्षी त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलंय. तर आता भेटूया पुढे, तिथे काय काय होणार आहे, काय काय मजा येणार आहे, तुम्हाला मी सर्व दाखवते. ठीक आहे, मग आपण तुम्ही तयार राहा. बाय. आणि ह्या बघा, आम्ही मैत्रिणी, एक मैत्रीण आम्हाला पुन्हा जॉईन झाली आहे. आता आम्ही तिघी जणी जातो आणि तुम्हाला मजा गंमत सांगतो की तिथे काय काय मजा होते, काय काय गंमत होते, कसं सेलिब्रेट केलं जातं बघा. काय आलं तयार नको होऊ. ते अजून आले नाही आहेत वाटतं. आमचीच गर्दी चालू आहे. आता एंट्री चालू झाली आहे.
काय बाई, बरी आहे.
हे बघा, bhaubeej करायला किती उत्साही आहे. आणि हे बघा,
हात करते बघ का. नाही, हात नाही करत, तुझं लक्ष नाही.
इथे एंट्री प्रोसिजर चालू आहे. आम्हाला आमचे जे I D card आहे ते दाखवून इथे आमचे I D card बघून आमचे नाव नोंदणी करून घेतात, म्हणजे काही कोण बाहेरचं वगैरे येऊ नये म्हणून.
प्लास्टिक त्याच्यामध्ये टाक.
आणि ह्या आमच्या विद्याताई एकदम टॅलेंटेड, एकदम टॅलेंटेड
नाव लिहून जाऊ.
संगीता मॅडम, हाय, सबको हॅपी diwali. ही माझी मैत्रीण, हॅपी diwali. विजय, हॅपी diwali बोल. हॅपी diwali. आज स्पेशली साडी घालून आली आहे. आणि ह्या सगळ्या आमच्या खार सांता खार सांताक्रूजच्या मैत्रिणी. अच्छा, हे बघा, सेविका मदतनीस सगळ्या खार सांताक्रूज आहेत. हॅपी diwali. ते त्यांनी आम्हाला चहा आणि पाण्याची सोय करून ठेवली आहे.
कसं घ्यायचं चहा इथनं?
हे बघा, ह्या आम्हाला हेल्प करताय चहासाठी. तुम्ही कुठच्या प्रकल्पातून आहात? खार सांताक्रूज. अच्छा, खार सांताक्रूज. मी विसरली.
होता होता असं. आणि ही बघा हावरी महिला दोन दोन घेते. अरे बापरे, दोन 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 चहा, दोन दोन पाण्याची बाटली. हा वा, मजा आहे. हा, फुकट मिळालं म्हणून दोन दोन घेणार का? हा बघा, ह्या पण आल्या. हॅपी diwali. आणि ही बघा माझी जुनी मैत्रीण. हॅपी diwali Sushma. Vlog. आणि हे बघा, इथे प्रोग्राम चालू झालाय. सगळ्या सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर ताई सगळ्या ये- येण्यास सुरुवात झाली आहे. आणि आता इथे गरबा खेळणं चालू आहे. जेवढ्या देखील सेविका, मदतनीस, आशा वर्कर आले आहेत त्यांना गरबा खेळण्यासाठी प्रोत्साहित करतायत. सगळ्यांना सांगतायत गरबा खेळा. हे आमच्या लाडताई, एकदम सिनियर सिटीजन, सिनियर सिटीजन नाती बरोबर आले आहेत.
बघ साधा माझ्या नातीला आवाज द्यायला तिला टाइम नाही बघ ना.
अरे माझी सोनी, मला खरंच माहिती नाही. हे बघ किती गोंडस आहे, किती गोंड आणणार आहे.
बघ काय शाने शकून जा. बोल, हात कर, हात कर, असं कर.
हॅपी दीपावली,
हॅपी diwali कर, कर, कर. हॅपी diwali,
हॅपी दीपावली. अरे बापले, किती गोड, किती गोड.
हॅपी diwali बोल.
हिचं नाव काय आहे?
कादंबरी.
कादंबरी. कादंबरी कडून माझ्या सर्व सेविका, मदतनीस, सर्व मैत्रिणींना दीपावलीच्या
खूप खूप शुभेच्छा.
ब्लँकेट. अरे अरे वा. आता बघा ते तुम्हाला हॅपी दीपावली बोलणार. त्याला आता आमचं रिंगटोन रिंगटोन चालू आहे, तरी पण माझी एक मैत्रीण खूप उत्साही आहे. दोघी जणी असं काय काय शूट झालंय आमच्या आमच्या अवतारावरून तुम्हाला, हा आणि आमच्या अवतारावरून तुम्हाला दिसत असेल. एक मिनिट. आणि इथे मला नवीन मैत्रीण भेटली आहे. हॅपी diwali. आता आम्ही पण होणार, मी होणार का श्रीमंत?
तर माझा पहिला vlog आहे. आणि माननीय आशिष शेलारजी यांची एंट्री झाली आहे.
याच पद्धतीने गरिबीमुळे, परिस्थितीच्या मर्यादा असल्यामुळे, अडीअडचणी असल्यामुळे प्रत्येकाला वाटतच असतं की माझ्या घरचं मुलबाळ हे बालवाडीपासून किंवा क्रेच किंवा त्याच्या आधीपासून अशा चांगल्या ठिकाणी अभ्यासाला जावं किंवा खेळायला जावं की त्याचा उदय त्या ठिकाणी व्हावा. स्वप्न मोठं असतं पण परिस्थिती मर्यादित असते. पण या मर्यादेमध्ये तरी आपल्या मुलबाळाला काही ना काही योग्य संस्कार व्हावेत, काही चांगल्या सवयी तरी लावाव्यात, तर त्या योग्य सवयी आणि संस्कार याचा अधिकार त्या गरिबाच्या मुलाला नाही आहे. मग जी व्यवस्था आमच्याकडे उभी राहिली त्यामध्ये आमच्या अंगणवाडी सेविका सुद्धा यांचं काम शंभर टक्के योग्य पद्धतीने.
ओवाळणी चालू आहे. अर्ध्या आरोग्य सेविका, अर्ध्या अंगणवाडी सेविका, मदतनीस असं ग्रुप ग्रुपने त्यांना ओवाळणी करतायत.
अश्विनी कांबळे, अनुराधा फुले, वैशाली कोळीकर, नेहा घोरपडे, प्राजक्ता कुर्वे.
बघा, इथे सुद्धा आता फोटो काढायचं काम चालू आहे. सर्वजण उत्साहाने त्यांच्यावर फोटो क्लिक करायला पुढे पुढे जात आहेत. जण घरी चाललेत. कार्यक्रम संपला आहे. छान कार्यक्रम खूप छान झाला आणि सर्वजण आता घरी चाललेत.
आमचे गिफ्ट तुम्हाला दिसतायत, दिलंय या मिठाईचा बॉक्स दिलाय आणि काय फराळ, ते स्नॅक्स वगैरे सगळं काय आहे. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. सी यू, काळजी घ्या.